पंजाब डख हवामान अभ्यासक ते एकवीस तारखेपासून एकवीस डिसेंबरपासून ते सव्वीस डिसेंबर पर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो वीस तारखेला म्हणजे ढगाळ वातावरण यायला सुरुवात होईल. म्हणजे वीस तारखेला सांगलीकडं जतकडं तिकडं कर्नाटककडं पाऊस पडायला दिसत एकवीसला तो पाऊस त्याच्यानंतर परत तो पाऊस पुढे सरकल. बावीसला तो पाऊस तो लगेच विदर्भाकडे जाईल. तेवीसला लगेच मरा मराठवाड्याकडे येईल. चोवीसला लगेच तिकडं उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राकडे जाईल. पंचवीसला पुन्हा आणखीन विदर्भाकडे जाईल. सव्वीसला पुन्हा मा- संपूर्ण महाराष्ट्र या टाकेल. म्हणजे सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व माझ्या कांद्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तुम्ही कांदा एकोणीस तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा. म्हणून तुमच्यासाठी खास करून या अंदाज द्याला. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की वीस तारखेच्या तुम्हाला ती कॅल्शियमची लेवल वाढून तुम्हाला ते द्राक्षाला आटोक्यात आणि ते फवारण्या देखील करू शकता. त्याच्यानंतर वीट उत्पादक उत्पादकांना सांगू इच्छितो तुम्ही वीस तारखेपर्यंत काय करा तुम्ही तुमचे कच्चा माल असेल तर झाकून ठेवा. कारण की त्याच्यामुळे तुमचं फारसं नुकसान होणार नाही. एकवीसच्या नंतर मात्र तुम्ही सगळ्या झाकलेला ठेवा कारण की बावीसपासून मात्र राज्यात बऱ्याच भागात असा पाऊस विखुरलेला स्वरूपाचा पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस मुक्काम करत करत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पूर्व विदर्भ सांगायचं झालं तर यवतमाळ नागपूर चंद्रपूर चंद्र.